नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे हाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असावा यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काँग्रेसवर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला असला तरी काँग्रेसने अद्याप कोणतीही भूमिका घेतली नाही. मात्र शरद पवार यांच्याकडून ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध होत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महाविकास आघाडी धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे, पत्नी रश्मी, मुलगा आदित्य यांच्यासह गेले तीन दिवस दिल्ली दरबारी ठाण मांडून बसले आहेत. महाविकास आघाडी हाच निवडणुकीतील चेहरा असेल असे सांगून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी ठाकरे यांच्या नेतृत्वात निवडणुकीला सामोरे जाण्यास अप्रत्यक्षपणे विरोध दर्शवला आहे. तसेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा व्यक्तीचा नसून महाविकास आघाडीचा असेल असेही स्पष्ट केले आहे. तरी देखील वेळोवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ते संजय राऊत यांच्याकडून ठाकरे हेच महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत असे सूचित करण्यात येत असले तरी तरी देखील वेळोवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ते संजय राऊत यांच्याकडून ठाकरे हेच महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत असं बोललं जात आहे. ठाकरे यांनी राज्याचे पुन्हा एकदा नेतृत्व करावे अशी इच्छा असली तरी काँग्रेसमध्ये नाना पटोले आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जयंत पाटील यांच्यासारखे इच्छुक आहेतच. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसला राज्याचे नेतृत्व करण्याआधी संधी मिळाल्यास पवार कन्या सुप्रिया सुळे यांनाच प्रथम प्राधान्य दिले जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाला शरद पवार विरोध करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याचे कारण धारावी पुनर्वसन प्रकल्प आणि उद्योगपती गौतम अदानी यात दडले आहेत. शरद पवार आणि अदानी यांचे सलोख्याचे संबंध असल्याचे जगजाहीर आहे. तर उद्धव ठाकरे हे अदानी यांच्या विरोधात असल्याचे सर्वश्रुत आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्प हा अदानी यांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न ठाकरे यांच्याकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्पाला ठाकरे यांनी हिरवा कंदील दिला आणि पवार यांच्याकडून ठाकरे अदानी संबंध सुधारण्या सुधारण्यात यश आले तर काँग्रेस आणि अदानी हा नवा मुद्दा ठाकरे यांच्यासमोर उभा राहू शकतो. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अदानी यांच्या विरोधात लोकसभेत मोदी सरकारला घेरण्यासाठी आवाज उठवला होता. त्यामुळे ठाकरे यांच्यासाठी मुख्यमंत्रीपद ही गले की हड्डी बनण्याची शक्यता अधिक आहे.